नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 20705 Huzur Saheb Nanded Mumbai CSMT Vande Bharat Express ह्या रेल्वेची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक 11 ऑक्टोंबर 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, ही रेल्वे हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनपासून ते मुंबई CSMT ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावते. पहाटे 5 वाजता ही रेल्वे हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी मुंबई CSMT ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 9 तास आणि 25 मिनिट लागतात. ही एक vande bharat टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून 6 दिवस सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी ही ट्रेन धावते आणि प्रत्येक रेल्वे स्टेशनवर 2 मिनिट थांबते. एकूण 609 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 10 रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे CSMT. ही रेल्वे सर्वप्रथम हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनहून पहाटे 5 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 5 वाजून 40 मिनिटांनी पहाटे परभणी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर ही रेल्वे 2 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 42 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 59 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 20 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे जालना ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 7 वाजून 22 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 173 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सकाळी 8 वाजून 13 मिनिटांनी छत्रपती संभाजीनगर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 8 वाजून 15 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 236 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 58 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा सकाळी 10 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 349 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 58 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा सकाळी 11 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 422 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 8 मिनिटांनी दुपारी कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 10 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 556 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 1 वाजून 28 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 30 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 576 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 48 मिनिटांनी दुपारी दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 1 वाजून 50 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 600 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी ही रेल्वे CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminus ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 609 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील करा. तसेच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला आणि मला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.